जेव्हा राजनाथ सिंग होते यांचे अध्यक्ष, दोन हजार तेरा साल असेल, दोन हजार चौदा साल असेल, मला अचानक त्यांचा फोन आला, उद्धव जी आपके साथ एक बात करनी है, आपकी एक सलाह लेनी है. म्हटलं राजनाथ जी कहिए. कल हमारे पार्लियामेंट्री बोर्ड की मीटिंग होने जा रही है और हम प्रधानमंत्री के नाम के पद के नाम के लिए ये नरेंद्र मोदी जी का नाम हम देना चाहते हैं, आपकी क्या सलाह है? म्हटलं बिलकुल करो, हम आपके साथ है. म्हणजे माझ्या वडिलांनी तर यांना वाचवलंच, आणि मोदीजी पहिल्या प्रथम भाजपाच्या व्यतिरिक्त जर कोणत्या पक्षाने तुमच्या नावाला संमती दिली असेल तर ती माझ्या शिवसेनेने तुम्हाला दिलेली होती. आणि असा हा पक्ष, अशी ही माझी सोन्यासारखी माणसं आज तुम्हाला अचानक भ्रष्टाचारी वाटायला लागली. पक्ष फोडलात, बरं फोडला नाहीत, शिवसेना संपवायला निघालात, उद्धव ठाकरेला संपवायला निघालात. हे तुमचं हिंदुत्व आहे? ही दगाबाजाची अवलाद. आम्हाला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवणूक दिलेली आहे, प्रेमाने मिठी जरूर मारा, पण कोणी जर का पाठीत वार केला तर त्याचा कोथळा बाहेर काढल्याशिवाय राहू नका. तुम्ही आमचा गैरफायदा घेतलात, माझ्या शिवसेनेचा पाठिंबा घेतलात. पंतप्रधान पदाची माडी चढल्यानंतर तुम्हाला शिवसेना नकोशी झाली, तुम्ही माझा पक्ष फोडलात, गद्दारी करायला लावलीत पक्षामध्ये, आणि माझं पक्षचिन्ह त्या गद्दाराला दिलं, पक्ष पक्षाचं नाव त्या गद्दाराला दिलं.